Okay, that's fine, that's fine. Sampada, Jaydeep, बसा ना. ओके, रिपोर्ट्स मला पाठवून द्या.
त्यांना मला जायचं लवकर.
You can take an appointment for next week.
मी का त्यांचा फोन, 2 मिनिटं धीर धर ना.
Yes. Okay, see you, bye.
हम्म.
Jaydeep, फोनवर विचारत होतास लग्न म्हणजे काय? लग्न म्हणजे इंटरपर्सनल रिलेशनशिप सांभाळण्याची पराकाष्ठा असते.
हम्म.
कारण आपल्या संस्कृतीमध्ये असं आहे ना की हे नातं फक्त मुला मुलीपर्यंत मर्यादित राहत नाही, तर दोन्ही परिवार देखील त्यात तितकेच इन्व्हॉल्व असतात.
हम्म.
आमचा तसा काहीच प्रॉब्लेम नाहीये. आम्ही एकमेकांबरोबर एकदम व्यवस्थित ऍडजस्ट झालोय आणि आमची फॅमिली पण एकदम ओके आहे. हो की नाही संपू?
हम्म. हा.
Very good. पण रिलेशनमध्ये सर्वात महत्वाचं जर काही आहे तर ती आहे
ट्रान्सपरन्सी. येस, ट्रान्सपरन्सी महत्वाची आहे. मान्य मान्य.
राईट. त्या व्यतिरिक्त सक्सेसफुल मॅरिड लाईफमध्ये तुमचे 5 पिलर्स खंबीर असणं आवश्यक आहे, like love, care, affection, respect आणि Understanding.
हम्म. हम्म. हम्म.
You are right, you are absolutely right madam. मी पण संपदाला हेच सांगत असतो.
हम्म. हम्म.
खूपच अंडरस्टँडिंग आहात तुम्ही. जरा पाणी प्या बघू.
Thank you for compliment as well as पाण्यासाठी पण.
chikoo काय करत असेल? पोचला असेल का स्टुडिओमध्ये वेळेवर?
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.